नमस्कार. आमचे वडील त्यांच्या प्रवचनामध्ये, कीर्तनामध्ये एक दृष्टांत सांगायचे. दृष्टांत असा होता की एक साधक हिमालयामध्ये उपासना करण्यासाठी म्हणून जातो. हिमालयामध्ये कुठेतरी एका ठिकाणी तो उपासनेसाठी बसतो. उपासना करत असताना तो सोहम सोहम या नावाचा जप करत असतो. अनेक वर्ष सोहम सोहम या नावाची साधना केल्यानंतर एक साधू त्याला त्या हिमालयामध्ये भेटतात. ते त्याला विचारतात की तो तू कोणती साधना करतोय? तो म्हणतो अशी अशी मी साधना करतोय. साधू म्हणतात तशी करू नकोस, सोहमच्या ऐवजी त्या सोच्या आधी एक दा लाव, म्हणजे दासोहम दासोहम अशी तू साधना कर. साधूंचं हे वाक्य ऐकल्यानंतर तो एक साधूंची आज्ञा म्हणून दासोहम दासोहम जप सुरू करतो. अनेक वर्ष हा जप केल्यानंतर पुन्हा काही वर्षानंतर तेच साधू त्याला हिमालयात भेटतात, विचारतात का रे उपासना चालू आहे का? तो म्हणतो हो महाराज चालू आहे. आता एक काम कर, मी तुला अजून एक मंत्र देतो, त्या दासोहमच्या ऐवजी तू काय कर, सदासोहम सदासोहम असा जप कर. म्हणजे दासोहमच्या ऐवजी आधी स लाव, म्हणजे सदासोहम असं होईल. त्याप्रमाणे साधूंचं म्हणणं ऐकून तो पुन्हा सदासोहम सदासोहम अशी अनेक वर्ष जप करतो. पुन्हा साधू येतात. साधू म्हणतात काय रे जप चालू आहे का? तो म्हणतो हो महाराज जप चालू आहे. आता एक काम कर म्हणे. साधू म्हणतात की तू सदासोहमचा जप करू नकोस, त्याच्याऐवजी काय कर, पुन्हा एक दा लाव, म्हणजे काय होईल, दास दासोहम दास दासोहम असा जप कर. साधूंचा ऐकल्यानंतर तो पुन्हा एकदा दास दासोहमचा जप करायला लागतो. अनेक वर्ष जप केल्यानंतर शेवटी पुन्हा साधू येतात. साधू आल्यानंतर तो अत्यंत उद्विग्न मनाने साधूंना म्हणतो की महाराज गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी साधना करतोय, पण मला परमात्म्याची प्राप्ती झाली नाहीये. मी माझ्या मनापासून सगळा माझी भूक तहान सगळं हरवून मी हा जप करतोय, पण कुठेही मला परमात्म्याची प्राप्ती सुद्धा दिसत नाही. मला तुम्ही काहीतरी असा उपदेश करा की मला पटकन परमात्म्याची प्राप्ती होईल. साधू महाराज म्हणतात की तू जो सोहम पासून प्रवास सुरू केला आहेस, आता तू दास दासोहम पर्यंत आलायस. इथपर्यंत काय झालं की एकेकामध्ये तुझे एक एक पाप नष्ट होत आलेत आणि शेवटची आता तुझी पायरी राहिली आहे ती कुठली आहे? साधू महाराज म्हणतात की दास दासोहमच्या ऐवजी तू पुन्हा एक सकार लाव, मग काय होईल, सदा सदासोहम सदा सदासोहम, म्हणजे मी सदा सदास दासोहम, मी सदा दासांचा दास होईल असा तू जप कर. आणि असा जप केला, दासांचा दास म्हणजे कोणाचा, तर भगवंताच्या दासांचा दास मी आहे असा जप कर, त्यावेळेला तुला परमात्म्याची प्राप्ती होईल. आणि असा जप अनेक वर्षापर्यंत केल्यानंतर शेवटी त्याला परमात्म्याची प्राप्ती झाली. असा या साधकाच्या बद्दलचा दृष्टांत आहे. मुळामध्ये इथे जो मुद्दा आलाय दास्यत्वाचा, तो दास्यत्वाचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. परमार्थामध्ये आपण वाटचाल करत असताना दास्यत्व हे खूप महत्वाचं सांगितलंय. दासभावाने एकदा आपण परमात्म्याचा स्वीकार केला की संपूर्ण परमात्म्यावर टाकून परमात्म्याच्या चरणी सेवा करत राहणं आणि त्या सेवेनेच परमात्मरूप होणं हीच खरी परमार्थाची काय वाटचाल आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून गोपिकांनी सुद्धा गोपीगीताच्या पुढच्या दुसऱ्या श्लोकामध्ये परमात्म्याला मी आम्ही कोण आहोत तुझ्या हे सांगत असताना फार गोड श्लोक मांडलाय. तो श्लोक असा की शरदुदाशये साधुजात सहा सरसिजोदर श्रीमुषादृशा सुरतनाथ ते अशुल्क दासिका वरद निघ्नतो नेह किम वधा. गोपिका म्हणतात की देवा आम्ही तुझ्या कोण आहोत तर आम्ही अशुल्क दासिका आहोत. तू कोण आहेस परमात्मा? तर तू सुरथनाथ ते, तू कोण आहेस तर तू सुरथनाथ आहेस, तू वरद आहे. परमात्म्याशी बोलताना गोपिका म्हणतात की तू कोण आहेस तर तू सुरथनाथ आहेस देवा, तू वरद आहेस. दोन विशेषण गोपिकांनी मांडली. ही दोन विशेषणं जी आहेत ती फार सुंदर आणि अत्यंत विचारपूर्वक गोपिका या सगळ्या विरहाच्या अवस्थेमध्ये म्हणतात. गोपिका म्हणतात की तू सुरथनाथ आहेस म्हणजे तू सुष्ठुरतानाम नाथ, जे तुझ्या चरणाशी चांगल्या प्रकारे रत आहेस. म्हणजे सुरती म्हणजे काय की परमात्म्याच्या चरणी असणारं प्रेम म्हणजे सुरती, आणि अशी सुरती असं प्रेम ज्यांच्या अंतःकरणामध्ये आहे ते म्हणजे सुरत, ते म्हणजे भगवान परमात्म्याचे परमप्राणप्रिय भक्त. त्या सर्व प्राणप्रिय भक्तांचा तू नाथ आहेस, सुरथनाथ. अशा प्रकारे देवा तू सुरथनाथ आहेस, तू वरद आहेस, सगळ्यांच्या सगळ्यांना चांगल्या प्रकारचे वर प्रदान करणारा तू आहेस. आम्ही मात्र कोण आहोत तर आम्ही अशा असणाऱ्या तुझ्या सुरतनाथ वरदा तुझ्या आम्ही अशुल्क दासिका आहोत. म्हणजे कोणत्याही मोबदल्याशिवाय, कुठलाही मनामध्ये भाव न ठेवता, मोबदल्याची अपेक्षा न करता आम्ही फक्त तुझ्या चरणाशी तुझी भक्ती करण्यासाठी आलोय. हे सुरथनाथ, हे वरद, आम्ही तुझ्या अशुल्क दासिका आहोत. म्हणजे गोपिकांनी इथे आपला दैन्यत्व भाव देवासमोर प्रकट केला की देवा आम्ही तुझ्या अशुल्क दासिका आहोत. आणि तू मात्र, गोपिका पुढे जे म्हणतात तो एक फार गोड असा भाव आहे. गोपिकांनी पुढे भगवंताच्या दृष्टीला काही विशेषणं दिली आहेत. गोपिका म्हणतात की गोप शरदुदाशये साधुजात सहा सरसी जोदर श्रीमुषादृशा. हे देवा, वास्तविक पाहता आम्ही कोणत्याही मोबदल्याशिवाय तुझ्याकडे आलेलो असलो तरी सुद्धा तू कसा आहेस? तर तू असा आहेस, तुझी दृष्टी अशी आहे की शरद ऋतूमध्ये एका सरोवरामध्ये असणारे कमळ, त्या कमळाच्या मध्ये असणारी असणारी श्री म्हणजे लक्ष्मी. कमळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलंय, कमळाच्या मध्ये लक्ष्मी वास करते. गोपिका म्हणतात की त्या कमळाच्या मध्ये शरद ऋतूमध्ये असणाऱ्या कमळाच्या मध्ये असणारी लक्ष्मी, ती अत्यंत पाकळ्यांच्या मध्ये असणारी लक्ष्मी सुद्धा तुझ्या दृष्टीपासून बाजूला सरत नाही. म्हणजे तू त्या श्रीला सुद्धा, त्या लक्ष्मीला सुद्धा तू हेरतो, इतकी तुझी दृष्टी अत्यंत सूक्ष्म आहे देवा. पण तरी सुद्धा एवढी सूक्ष्म दृष्टी असून सुद्धा देवा तू त्यांना हेरतोस, पण या तुझ्या दृष्टीने मात्र तू आम्हाला तुझी प्राप्ती करून देत नाहीस. ही प्राप्ती तू करून देत नाहीस याचा अर्थ असा आहे की तू जणू काही आमचा वध करतोयस, तू आम्हाला दर्शन न देऊन आम्हाला मरण प्राय यातना देतोय. असा गोपिकांनी अत्यंत मनातला कारुण्य भाव प्रगट केलाय की देवा तू जर आम्हाला आता दिसला नाही तर आमचं मरण जवळ आलंय, तुला पाहिल्याशिवाय, तुला पाहिल्या पाहिल्याच्या वाचून मरण आलं तरी बरं, अशी आमची अवस्था झाली देवा, तू आता लवकर प्रकट हो. भक्तांच्या अंतःकरणामधला हा भाव आहे. भक्त ज्यावेळेला देवांपासून दूर जातात, देव क्षणार्धात क्षणार्धात जरी दूर भक्तांपासून गेले तरी भक्तांच्या अंतःकरणामधली अवस्था ही अशाच प्रकारची होते. सगळ्याच भक्तांची अवस्था झाली आहे. आपण जर तुकोबारायांच्या काही अभंगांचा विचार केला तर तुकोबारायांनी सुद्धा हीच भूमिका मांडली आहे. तुकोबारायांनी एका अभंगामध्ये फार गोड असा भाव मांडलाय. माझी अवस्था देवाशिवाय कशी झाली आहे हे मांडत असताना तुकाराम महाराजांनी काही दृष्टांत फार गोड दिलेत. तुकोबाराय म्हणतात, कन्या सासुराशी जाय मागे परतुनी पाहे. म्हणजे देवा तुमच्याशिवाय माझी अवस्था कशी झाली आहे. एखादी मुलगी सासरी जाते तेव्हा ती पुन्हा पुन्हा आपल्या माहेराकडे पाहते, तिला पुन्हा पुन्हा आपल्या माहेराची स्मृती होते, तिला सगळ्या आठवणींच्या बाबतीत तिची जागृती होते आणि त्या आठवणीमध्ये ती पुन्हा पुन्हा रडायला लागते. देवा तसं माझं झालंय म्हणे. एक दुसऱ्यांदा तुकोबाराय असं म्हणतात, माझं अजून कसं झालंय, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. जसं पुन्हा माहेराला मी कधी भेटेल अशी त्या सासूर त्या माहेरवाशीन मुलीच्या मनामधली भावना असते, तशीच भावना माझी झाली आहे. इथून पुढे तुकोबारायांनी फार सांगितलंय की चुकलिया माय बाळ हुरहुरू पाहे. एखाद्या वेळी आईच्या आई लहान मुलापासून ज्यावेळेला आई दूर जाते, आई दूर गेल्यानंतर ते बाळ हंबरडा फोडतं, आई कुठे, आई कुठे, आणि हंबरडा फोडता फोडता रडता रडता ते चौकडं पाहत असतं. जी स्त्री दिसेल त्याला ती आपली आई वाटत असते. हंबरडा फोडता फोडता तो रडत असतो रडत असतो. तुकोबाराय म्हणतात की तशीच माझी त्या बाळासारखी अवस्था झाली आहे देवा.
आणि याच्या पुढे या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबारायांनी जो मांडलेला भाव आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुकोबाराय म्हणतात, माझी अवस्था कशी झाली आहे, जीवना वेगळी मासोळी तुका तैसा तळमळी. देवा, एखादी माशी पाण्यामधून एखादा मासा बाहेर आल्यानंतर जसा तळमळ तळमळ तडफडत असतो तशी माझी अवस्था तुम्ही माझ्यापासून दूर गेल्यामुळे झाली आहे. म्हणून देवा तुम्ही माझ्याजवळ या. मला असं वाटतं की तुकोबारायांच्या अंतःकरणामध्ये असणारी ही भूमिका आणि गोपिकांच्या अंतःकरणामध्ये असणारी ही भूमिका अत्यंत साम्य साधणारी आहे. म्हणून या अभंगामध्ये देवा तुझ्या येण्या तू आम्हाला परत जर तू दर्शन दिलं नाहीस तर आमची अवस्था मात्र आम्ही मेलेल्या बऱ्या असं गोपिका म्हणायला लागल्या. आणि बऱ्याचदा म्हणजे नेह किम वदहा म्हणजे तू आम्हाला दर्शन देऊन तू आमचा वध करत नाही करत नाहीस काय, असा प्रश्नच गोपिकांनी आपल्या प्राणप्रिय असणाऱ्या श्रीकृष्णांना विचारला आणि अधिकारवाणीने विचारतात. म्हणून यामध्ये असणारा जो भाव आहे तो भक्तीच्या परमोच्च अवस्थेचा भाव आहे. सगळ्या संतांनी, सगळ्या असणाऱ्या भक्तांनी देवावर हा अधिकार गाजवलाय. हा अधिकार गाजवत असताना कुठल्याही प्रकारच्या भाषेची, कुठल्याही प्रकारच्या अवस्थेचा, कसल्याच प्रकारची भीडभाड संत किंवा भक्त ठेवत नाही. तशाच अर्थाचा हा यामध्ये या जो श्लोकामध्ये मांडलेला भाव आहे तो आहे. अशाच प्रकारे गोपीगीतामधील अनेक श्लोकांचा पुढे अनेक भावांचा आपल्याला विचार करायचा आहे. तुर्तास या दुसऱ्या श्लोकाच्या चिंतनाला आपण इथेच थांबूयात. अजूनही जर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांच्या चरणी पुन्हा पुन्हा माझी विनंती आहे की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण तुम्ही लाईक केलेलं आम्हाला नक्कीच पुन्हा पुन्हा चांगले चांगले व्हिडिओज बनवण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे. म्हणून सर्वांच्या चरणी विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या अन्य असणाऱ्या साधकांना सुद्धा या व्हिडिओची लिंक पाठवा. तुर्तास सर्वांना धन्यवाद. पुन्हा भेटूयात.